नमस्कार मंडळी आणि गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. कसे आहात सगळे? मजेतच असायला पाहिजे. तर आरवी आमची गेलेली आहे स्कूलला. मला तर काहीच दिसत नाही आहे, तुम्हाला काय दिसतंय का सांगा. कारण बघा पुढं जे काय आहे ना व्ह्यू, तर काहीच मला दिसत नाही आहे. तर इतकं धुकं पडलेलं आहे सकाळ सकाळ आमच्या इकडं. तर तुमच्याकडं धुकं किंवा पाऊस चालू आहे का, तुम्ही पण कमेंट करून सांगू शकता. मी खालचा भाग दाखवतो, तर तुम्ही खाली बघा. तर खालचा भाग ही मला काहीही दिसत नाही, नॉर्मल नॉर्मल दिसतंय अंधुक. पण वरती केल्यानंतर तर बघा काही काहीच ब्लँक, पूर्ण ब्लँक आहे. आलेला आहे सकाळ सकाळ. भाई आंघोळ केली? केली का आंघोळ? तर भैयानं आमची आंघोळ केलेली आहे. आता टॉवेल बिवल लावून फर्स्ट क्लास आलेला आहे. आता कपडे घालणार आहे भैया. आता मक्का आणलेले आहे मी गावाकडून. तर प्रियानं सकाळी सोलायला चालू केलेला आहे, कारण भैयाला आणि आरवीला खूप आवडते मक्का आमच्या. काय काय केलं स्कूलमध्ये आरवी? काय केलं ग तू? खेळली का स्कूलमध्ये? नाही खेळली?
चकली मुलं खेळायची.
खेळत होती? आणि तू?
कुणी?
तू स्कूलमध्ये होती का? मग तू खेळली नाही का? तू खेळायला नाही का? का खेळली नाही?
चकली मुलं इथं होतं खेळायला.
हे तू पण खेळायचं स्कूलमध्ये, खेळायचं आणि स्टडी पण करायचा. काय खातोय भैया? ए काय खायला आलाय? Bye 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 bye. दीदी आली की? दीदी आली? आलेले आहेत. आता दोघंजण खेळत आहेत, त्यांना मस्त वाटते. जास्त वेळ झालं भेटले, खूप वेळानंतर भेटल्यानंतर लगेच दोघं एकमेकाला सांगायला आले आहेत. शाळेत काय झालं सांगते ती आणि आरवी सांगते, भैया सांगतोय घरामध्ये मी काय काय केलं. आणि दोघंजण एकमेकाला सांगून खेळायला चालू झालेले आहेत. आता दिवसभर खेळतात ते दोघं. छान आहे, छान आहे. तर मम्मीचा गावाकडचा ब्लॉग चालू झालेला आहे. तर मम्मीनं साफसफाईला सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदा बेडरूम स्वच्छ केली होती, त्याच्यानंतर किचन केलं होतं. तर आता मला वाटते की कोणता कोणता आहे ते तुम्हीच बघा.
हो इथं फिनेल आहे. हे फिनेल त्या पाण्यामध्ये ओतायचं, म्हणजे केकर पाली येऊ शकत नाही. हे पण आहे, हे पण त्या टाकायचा, खमंग वास येऊ शकतो घरातून. ही आता पुसाय जाते. ही नात आमच्या घरी रोज येते माझी चौकशी करायला. तिची मम्मी काय अशी करू शकत नाही, मग ती मला नावं ठेवते, आजी एवढं कसं करता तुम्ही, त्याला काय असतं म्हणते. मी म्हणलं तसं नाही बाय, स्वच्छ करावंच लागतं.
आता ही काय करते, पुसून घ्यायची बघा. असं ही वासनं पाली ही धुरळ राहू शकत नाही ती. लय खमंग घेतो. 15 दिवस झाला मी पुसून काढत्या, तरी पण मला उरक ना. मला एवढं हळूहळू पुसावं लागतं. एक रूम 2-3 दिवस लावते मी. आता किती दिवस झाला रूमला लावते ह्याला. काल काय पुसलं नाही, काल म्हाळ होतं आमचं. आता उद्या गावाला जाणार आहे म्हणून आज उरकून घ्यायचं. गुरुवारी गट बसायचं, त्या दिवशी काय होत नाही. गावाला जाणार आहे आम्ही. त्यांना बघा केकरं येत नाही ती. हे असं पुसून घ्यायचं. आणि घाण करा, आपण स्वच्छच राहायचं असतं. आता किचन मधलं देवघर स्वच्छ करायचं राहिलं होतं. माहाला काल गेल्यामुळं काल काय स्वच्छ केलं नाही. काल महाळचं आमचं सगळं भावकीतली माणसं जेवायला येणार होती. मग आज देवघर स्वच्छ करायचं. गुरुवारी घट बसणार आहे, म्हणून आता देवाची साफसफाई करायची. उद्या गावाला जात्या, परवा गावाला जात्या, म्हणून नंतर साफ करायचं होत नाही, म्हणून आज साफ करून घ्यायचं. उद्या गावाला आहे. आता देवघर सगळं देव घासून करून भरायचं. ही असं सगळं 8 दिवसाला जर झाडलं पुसलं तर ही घाण असं होतच. म्हणून आपण ह्या घराची निगा राखावी लागते. आठवड्याला स्वच्छ साफसफाई करायला लागते, कान कोपरं. ही देवघर हे असं पुसून घ्यावं लागते. परत ओल्या फडक्यानं पुसून घेऊन धूळ सगळी काढायची.
हे असं काय ना काय गोष्टी जाळी असं बसतच, ती करावंच लागतं आपल्याला. ही एवढा कचरा एवढ्या कोपऱ्यात निघला बघा. तुम्ही पण असं देवघर ही आठवड्याला स्वच्छ करत जावा. स्वच्छ केलं तर सगळी घरात लक्ष्मी येऊ शकते. आपणच घाण तर लक्ष्मी कशी घाण घरात येऊ शकत? स्वच्छ राहावं. आणि एवढ्या देवघरापाशी कचरा निघतो. आठवड्याला स्वच्छ केलं तर पण एवढा येतो. कोष्टी, केकर, झुरळ असं काय पण होतं अडचणीतनं. आता मला गुरुवारी होत नाही म्हणून आजच घेणार आहे करून. हे बाई पाटाला हे असा धुरळा बसतो बघा, असं पुसून घे. बाई कसं केकरं पळतात. हे असं कापड घ्यायचं, ह्यानं पुसायचं, ही स्वच्छ करावं लागतं. नाही थोडं जर राहिलं परत जास्त होतं ह्याला. आता ती शेजारची नात आल्या, ती म्हणत्या तुम्ही एवढं कसं उशीर लावताय स्वच्छ करायला, आमचे तर एवढ्या वेळ लावत नाही, ती पटापटा करून मोकळं होतंय. तसलं मला हालगर्जीपणा करता येत नाही, मला स्वच्छच लागतं. एक खोली 2-3 दिवस मी पुसून काढत असते. आता ही काढलं झाडू, देव घासाय नेले आता सगळं. आता देव घासून इथं वल्या कापडानं पुसून घ्यायचं. आता फिनेल टाकायचं, पुसून घ्यायचं. ही आमच्या घरची सीताफळ बघा. ही सीताफळ आमच्यात रोज एवढी निघते ते एक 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 पाठी भरून. ओलं कापड करून आणते पाणी पुसायला. ही देव इथं ठेवले आता, आता घासायचं आहे. आधी देवारा पुसून येते. आता पाणी थोडंच नेते देवघर पुसण्यापुरतं. आता ही ड्रेसिंग टेबल पुसायला लागलेले आहे. ही आता ह्यात असं जाळी, ही कोष्टी काय तर होतंय असं. ही काचावर धुरळा बसलेला आहे, ही पुसून घ्यायचं आहे. आता ही असा पहिलं झाडून घेत्या.
पहिलं झाडून घेऊन परत नंतर ओलं कापड घेऊन पुसायला लागतंय. आता पसारा काढलाय बघा. आता पायऱ्या पुसून घेते. अगोदर आता पायऱ्या पुसून घेते. ही असं पाक लोखंडाचं ही पुसायला लागतंय असं. ही अशी पायरी पुसायला लागते पाक व्यवस्थित. या असं पाक ह्या लोखंडातनं धुरळं बसलेलं असते, ही काढायला लागते असं असं काढायला लागतं बघा. हा गरजीपणा केलं का ही खराब होती वस्तू, नीट व्यवस्थित ठेवायला लागतं. 10-15 वर्ष झाले ही असे व्यवस्था ठेवत्या म्हणून जागत्या जागेला राहिलेला आहे. हे असं बघा, ही ह्याच्यावर धुळं मुडकाच येऊन बसतं. काय करायचं, पुसल्याशिवाय बाग नाही. तेव्हा हे अशा ते अशा धुळं बसतंय, ते असं पुसून घ्यायला लागतंय. ही अशी फरशी पुसायला लागते. आता तर बघा इथं पुसून घेऊन पसारा लावायचा आहे. आता ही जुनी वॉशिंग मशीन आहे हे बघा, ही आता काढले, ह्याच्या खालचं पुसून घेतलेलं आहे. झाडून पुसून घेऊ हे असं. आता ही लावते बघ, कोण मदत करायला नाही, काय करायचं, मदत करत नसल्यामुळं हवा ही आता झाकून ठेवते असं. हवा ही झाकून ठेवलेला आहे, म्हणजे का तर स्वच्छ राहतं म्हणून झाकून ठेवायचं असतं. तर वापरण्यात नाही खरं, त्याला सांभाळायला पाहिजे ना वस्तू. ही इकडून सकाळपासून पुसून घेतलेला आहे. आता व्यवस्थित एवढा आरसा पुसायचा मग झालेला आहे. उद्यापासून बाहेरचं काढायचं. मग जतल्या तिथं कचरा भरायचा नाही, इकडून काढला का तिकडा जातो, इकडून काढलं का तिकडे जात असतो अडचणीत. ही बघा असं जतल्या तिथं भरून घ्यायचा आपण कचरा, नाही इकडं काढायचा इकडे घालवायचा, त्याला काय फायदा आहे झाडून घेऊन, ती परत अजून त्यातच बसतो. तो बाई कचरा किती निघाला बघा.
आता ही एका साईडला ठेवते. आता ही हलवते बघा. ती कचरा किती आहे बघा पाठीमाग. आपण नाही काढलं तर कसं होऊ शकतो सांगा. ही नाही काढलं तर किती घाण होतंय बघा. हे बघा ही, बघा ही कचरा. हे असं असतं, ह्याला व्यवस्थित निगा राखावं लागते वस्तूला. हे बघा ही,
नुसतं खात लागते.
हे बघा ही किती घाण आहे बघा. हे बघा ही घाण किती मुलकाची घाण आहे बघा. दिसलं का घाण? असं काढायला लागतं. हे बघा ही जाळ्या आहे का नाही जाळ्या सांगा बरं. नाही काढल्यानंतर कसं होतंय? घाण होतं, वस्तू खराब होती, गंजून जातं, त्याला कीड लागती. ही मग आता इथल्या इथं भरून घ्यायचं. आता ही एवढंच राहिलेलं आहे. आता हे अजून पुसून घ्यायचं आहे, चांगलं झाडून घ्यायचं आहे अजून. हे आता लई घाण झालेलं दिसतंय. हे बघा ही घाण कसं झालंय बघा. हे बघा ही जाळ्या, या अशा जाळ्या होऊ शकतात. हे बघा ही घाण आहे, लई घाण आहे बघा. 6 महिन्यातनं एकदा आपण अडचणी कान कोपरं काढायचं असतं तर व्यवस्थित नीट काढायचं, नाहीतर त्याच्या वाटत जायचं नाही. केलं तर चांगलं करायचं.